शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहरात 56 कोटीच्या निधीतून सुरू असलेल्या वाढीव पाणी पुरवठा योजनेचा सपसेल बोजवारा उडाला. अनेक ठिकाणी खोदून ठेवलेल्या सिमेंट रस्त्याअंतर्गतची फुटलेली पाईपलाईन जोडली नसल्याने शहरात ड्रेनेजयुक्त मलमूत्र मिश्रित पाणी नागरिकांना वितरित केले जात असल्याने शेकडो नागरिकांना संसर्गजन्य रोगाचा सामना करावा लागत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. पैठण शहरात गेल्या काही दिवसापासून वाढीव पाणी पुरवठ्याची योजना राबवली जात आहे. अनेक वार्डात रस्ते खोदून तसेच सोडण्यात आले. याबाबत संबंधित ठेकेदारांकडे अनेकदा तक्रारी करण्यात आल्या, मात्र याबाबत कुठलीच कारवाई केली जात नाही. हमाल गल्ली येथे तर गेल्या 15 दिवसापासून सिमेंट रस्ता खोदून ठेवल्याने पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह असंख्य नळ कनेक्शन तोडले गेले. काही नळ जोडण्यात आले, पण काही कनेक्शन जोडल्यानंतरही खोदलेल्या सिमेंटच्या रस्त्यातील पाण्याचे लिकेज काढण्यात आले नसल्याने हमाल गल्लीच्या नागरिकांना ड्रेनेजयुक्त मलमूत्र मिश्रित पिण्याचे पाणी सेवन करावे लागत आहे. परिणामी हमाल गल्लीसह इतर वार्डात संसर्गजन्य रोगाने नागरिक हैराण झाले आहे. मुळात 56 कोटीची वाढीव पाणी पुरवठा योजनेचा पूर्णपणे बोजवारा उडाला असून खोदलेल्या रस्त्यांमुळे नागरिकांना, वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कामात तांत्रिक नियोजनाचा अभाव, स्थानिक नगरपरिषदेचे दुर्लक्ष केले जात असल्याने ही योजना पैठण शहरच उद्ध्वस्त करणारी योजना ठरत आहे. याबाबत विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी या कामाची चौकशी करावी, अशी पैठणकरांमधून संतप्त मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.